तरी आहे.
बाहेर झोप मग इथं हवेला.
मग थंड वाजायली बाहेर.
हा थंडी वाजायली का?
हम्म.
वकरी ते घालून तोंड धुवायचं म्हणते मी, वकरी घालून तोंड धुता
तू हे धुत ग, पण ती वातावरणानं एका का जमत नाही. आता लय जणांचे दुखायला लागले वातावरण, सारखं दवाखाना दवाखाना करून.
म्हणजे पितानाच थंड वाजत असत.
बरं वाटाय ना आता गोळ्यांनी?
हो.
दुखायला की सांग, चहा पी मग थोडा डिकिशन. आईला मगाच म्हणायचं चहा दे.
भाकर खा म्हणतो बाकीला तर एक बी नाही दोन बी नाही.
उगा आहे, खायचं नाही काय नाही, गप्प बसायचं. जेवण केलं का? करायचं आता?
जेवले सकाळीच.
करा अजून एकदा. चल उठ.
हम्म.
नमस्कार मित्रांनो, तर आता पावसाळा किती सुरू झाला आहे तुम्हाला तर माहितीच आहे की पाऊस आणि सगळं बाहेर पण सगळं ओलं झालेलं आहे आणि रोज पाऊस चालू असल्यामुळं आता काय झालं काय नाही मला पण कळणार झालं. साक्षीला अचानकच दुखायला लागले आणि सारखं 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 दवाखाना दवाखाना करून तर बेजार झालो. सारखं महाग आमच्या दवाखान्याच आहे, म्हणजे ही झालं की ती, ती झालं की ही, म्हणजे काय ना काय काय ना काय तर महागच आहे. सारखं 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 दवाखाना. म्हणजे आता पण साक्षीला थोड्या वेळ झाला, रात्री काय झालं तर रात्री पण अचानकच अकरा वाजता ताप आली होती आणि सगळे दुकानं पण बंद झाले, सगळं काय दुकानं पण चालू नव्हते काय नाही. तरी पण मग मी गावामध्ये गेलो, कारण की आमच्या गावामध्ये गोळ्या भेटतात ना दुखायच्या सगळ्या, मग त्याच्यामुळं बघून आलो गावामध्ये, पण दुकानं बंद झाले. तर आई आणि मी डबल गेला जाऊन आणि दुकानवाल्याला उठविलं आणि पुन्हा तापीची गोळी घेतली. एवढी ताप आली होती रात्री की एकदम अंग गरम झालं होतं साक्षीचं, आणि डोकं आणि ताप आणि अंग सगळं दुखायला लागले. त्याच्यामुळं एकदम ताप एकदम बेकार आली होती ताप. त्याच्यामुळं रात्री दवाखान्यात काही नेणं नाही झालं, पाऊस पण चालू होता, त्याच्यामुळं आता दवाखान्यामध्ये नेलं होतं थोड्या वेळ झालं. तर आता साक्षी झोपली. आता साक्षीला दाखवतो मी तुम्हाला. साक्षी अजून उठलेली नाही, साक्षी आता गोळ्या खाल्ल्यात का नाही म्हणून मी म्हणलं साक्षीला विचारावं म्हणून आता आलोय घरामध्ये. तर आता विचारतो तुम्हाला, दाखवतो. साक्षी झोपलेलीच आहे. तर अचानक मध्येच काय झालं काय नाही ती मला सुद्धा काय <coughs> काय झालं. जेवण केलं रात्री, जेवणही केलं चांगलं बसली म्हणजे मला बोलली, पण जेव्हा झोपला आम्ही, झोपलं की साडे दहा अकरा वाजता अंग गरम लागायला, एकदम डोकं दुखायला लागलं. डोकं आधीपासून थोडं थोडं दुखत होतं, पण ताप जी आहे का ती लई वाढली ताप, कारण की अशी ताप एकीच जास्त झाल्यामुळं पुन्हा म्हणजे मी घाबरलो म्हणून असं ताप बघितली तिच्या अंगाला तर एकदम तापले होतं अंग, एक गरम झर लागलं म्हणून सगळ्या अंगामध्ये ताप, सगळ्या डोक्यामध्ये ताप.
सगळ्या डोक्यात ताप गेली म्हणून मी घाबरलो आणि जाऊन फास्टमध्ये आम्ही त्यांनी उठवलं. अकरा वाजून काय ते दहा पंधरा मिनटं झालते तेव्हा उठवलं. त्या द- दुकानदाराली, म्हणजे आमच्या गावात एक बारकी टपरी आहे, टपरीमध्ये गोळ्या भेटतात. तर त्यांनी उठवलं, म्हणलं असं असं झालंय, गोळी द्या. तर ती सुद्धा आली आणि आम्हाला गोळी दिली. आणि मग आ- जेव्हा गोळी खाल्ली तेव्हा मग ताप ही शांत झाली, सगळं झालं. तर म्हणून आम्ही अं, रात्री काय आता पावसामुळे पण काय कुठं दवाखान्यात नेणं नाही झालं. त्याच्यामुळं आता सकाळ सकाळी मी उठल्या उठल्या दवाखाना उघडल्या उघडल्या जाऊन आलोय दवाखान्यात घेऊन. तर चला तुम्हाला दाखवतो साक्षीला. साक्षीमध्येच आहे झोपलेली आणि आई पण आहे आमची आजी. तर चला साक्षी झोपली काय आहे साक्षी? हा
बाबा उठ म्हणते, तुम्हालाच म्हणलंय भाकर खा बरं उलची.
हम्म? गोळी खाल्ली का नाही ना? हा
मला काय ठाव आता, नाही खाल्ले.
उठ बरं. अय हा उठ किंवा
हम्म.
काय झालंय?
गुटखा खाऊन खा बरं तू गोळे.
आता जरा कमी वाटायली. काय ग- गोळी खाल्ली काय?
हम्म.
हा उठून बस, उठून बस.
खाल्ली.
राहिले का जरा डोकं ही? उठ, उठून बस.
तिखट खायचं.
सारखं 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 दवाखाना. रात्री अचानकच कसं डोकं आणि तापच की दुसरं काय नाही ना? किती रात्री सगळ्या डोक्यात ताप गेलती ना? बसले टेकन देऊन. जेवण करायचं डिकेशन चहा प्या म्हणले डॉक्टर. घाम आला वाटतं गोळीनं का नाही? हा
हम्म.
कवा खाल्ली गोळी?
आताच खाऊन झोपले होते.
दवाखाना आले आले खाली
हम्म.
एक इंजेक्शन दिलंय मित्रांनो. आता बरं इंजेक्शन दिल्यापासून बरं वाटायला ना?
हो.
चहा प्यायला का नाही डिकेशन का?
नाही.
कुठं ती म्हणली बी नाही की मला चहा करून ती म्हणली नाही.
हा अगदी काय सांगतच नाही काय.
हं मग आता चहा पी म्हणलाय, मी भाकरच खा म्हणत होते.
डिकेशन चहा प्या म्हणलं, जेवण केलं तर मी म्हणलं ज- त्यांनी साहेबाई म्हणलं जेवण केलंय, डिकेशन चहा द्या म्हणले मग, आणि गोळी खाऊन झोपू द्या म्हणजे बरं वाटेल. आता हे वातावरण म्हणजे असं बेकार आहे त्याच्यामुळं. होय हे सगळं घाम आलाय, हे सगळं घाम आलाय गोळीनं का नाही? गोळ्या खाल्ल्यानं घाम आला ना? घरी मध्ये झोपू नको आता, इथं बाहेर झोप जरा. साक्षी
हम्म.
काय म्हणतो? आई कुठं आहे?
काय नाही.
इकडे ये बरं, ये बाहेर चल, उठ. इथं असं झोपून अं, ही कसं होईल? हा अय चिक्कू, गबस गबसा कराडा रे, गबस. साक्षी, चिकू कराडा तिकडे. उठ उठ उठ, चहा करून पिन ना, चल चला चला.
नाही बाबा.
मी येतो डिकेशन चहा करून तो आई ते आई ते चहा करून थोडा डिकेशन.
ती मला ते इष्ट नाही बाबा चालू करायचं.
हा चल, तिला गॅस सुरू करायचं नाही का? हा
एक कपच करायचं.
आता गरम अंग क- कमी झालं या दुखायचं का नाही?
हम्म.
बोला जा की जरा. काल पण दिवस मावळायला म्हणलं दुखायला तर सांगा जा. काल तोंड तसं करायला म्हणून विचारलं होतं, काल नाही सांगितलं. काल जर नेलं असतं दवाखान्यात तर आत नव्हतं झालं.
नव्हते काल नव्हतं दुखत.
नाही, डोकं ते दुखत होतं. मग तिनं लवकर जर सांगितलं असतं तर आता हे एवढं दुखलं असतं का?
मग टाकावं कुदकावं
हा होय.
म्हातारी जाते की हागायला अंधारात.
कशानं महागाला सारखं दवाखान्यात शी झालं किती तिचं त्या दिवशी हाताला ही झालं, हाताचं नाही राहिलं जाऊ शकतं ही असं चांगलं आहे काही. होय,
हाताला कवा काय झालं?
हात नव्हता का महागा ही झालं?
दुखायला असं काम आहे, कोणचं काम तरी आहे.
बाहेर झोप मग इथं हवेला.
अगं, थंड वाजायली बाहेर.
हा थंडी वाजायली का?
हम्म.
वकरी ते घालून तोंड धुयाचं म्हणते मी, वकरी घालून तोंड धुता
तू हे दूध ती ग, पण ती वातावरणानं एका का जमत नाही. आता लय जणांचं दुखायला लागले वातावरण, सारखं दवाखाना दवाखाना करून.
म्हणजे पितानाच थंड वाजत असत.
बरं वाटाय ना आता गोळ्यांनी?
हो.
दुखायला की सांग, चहा पी मग थोडा डिकिशन. आईला मगात म्हणायचं चहा दे.
भाकर खा म्हणतो बाकीला तर एक बी नाही दोन बी नाही.
उगा आहे, खायचं नाही काय नाही, गब्बा खायचं. जेवण केलं का? करायचं आता?
जेवले सकाळीच.
करा अजून एकदा.
हम्म.
चल उठ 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 उठ. हाय का ऐकत पण नाही बघ काय.
अगं ते भिवून जात आहे ग पुन्हा खाल्ल्यावर दुखत.
हम्म जे जेवढं ताकद येईल तेवढं तेही नसतं होत.
हं भिवून जाते.
झोप मग, झोप झोपा. बघा बघा हे असं दुखा हा का ठेसा खा,
ठेचा द्या का ठेचा? हं
झोप मग.
मग काय खायचंय?
हम्म.
हा.